चला मित्रांनो, जेवायला बसलोय आता. हॉटेल कौस्तुभ या ठिकाणी आम्ही जेवायला बसलोय 7 जण. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे, आता इतका पाऊस चालू झाला आहे की बारामतीत पाऊस आहे. आत्ताच फोन आलता घरनं, सगळ्यांचं घरनं आपापल्या बायकांचा फोन आलेत. बारामतीत पाऊस चालू आहे आणि आम्ही अडकलो आता साताऱ्यात. जायला उशीर होईल थोडासा, पण आता काय करायचं म्हणून एका हॉटेलवर आम्ही जेवणाचा प्लॅन केला आहे. सातीच्या साती जणांनी जेवणाचा प्लॅन केला आहे आणि जेवायला लागलो आता. तर प्रत्येकानं आपापले ऑर्डर दिलेत. विकास गेजगेंनी त्यांना काय चिकन खायचं नाही, मटण खायचं नाही, अंडी खायची नाही, व्हेजमध्ये पनीर.
घराची वास्तुशांती.
हां, घराची वास्तुशांती झाली, त्यांच्या घराची पूजा झाली, म्हणून त्यांनी काय केलं आहे, पनीर मसाला मागवला आहे, पनीर मसाला. आणि मी मागवला आहे, म्हणजे आम्ही 5 जणांनी चिकन थाळी मागवली. <clears throat> 220 रुपयाला चिकन थाळी आहे, अनलिमिटेड आहेत, म्हणजे 5 रोट्या आहेत त्याच्यामध्ये. इकडं कदम बसलेत. कदम, त्यांनी मटण थाळी मागवली. चला तर मित्रांनो, आता कौस्तुभ हॉटेल, फलटण रोड, फलटण आणि सातारा, फलटणच्या पुढे आहे लोणंदच्या जवळ मित्रांनो. तर आता हे सूरज नाळे, अक्षय मोरे, सूरज बघतोय की नेमकं आणखीन काय काय यांच्यामध्ये व्हरायटी आहे मित्रांनो, मग काय काय आपल्याला खायला मिळेल, काय काय आपल्याला ह्याच्यामध्ये आणखीन कुठला कुठला आयटम मिळेल. तर सूरज चेक करतोय, शेजारी अक्षय आहे, रॅबन टाकलाय, माहीत नाही, तो पण बघतोय. मग मी कॅमेरा धरला म्हणून बघतोय की कशामुळे बघतोय हे काय मला माहीत नाही मित्रांनो. फक्त आतुरता लागली ती फुरक्याची. आणि इकडं विकास गेजगेंनी मागवलं हे जेवण. काय मागवलं आहे? तर विकास गेजगेंनी मागवले पनीर मसाला. मित्रांनो, त्याला मटण खायचं नाही, पण इकडं हंडी भरून आली त्याला. आता ताव जेव्हा मारायला आहे विकास, पहिला घास तर फक्त व्हिडिओ काढण्यासाठी ठेवला होता, आत्ता झाला तावावर दणका. तर भावाचा चालाय तडाखा नुसता पनीरवर, कांदा पनीर, कांदा पनीर, रोट्या तुडवायला लागलाय भाऊ. नुसता एकट्याचा दणका चाललाय. आमचं आणि जेवण यायचं आलं बाबा एक मटण थाळी, एक नंबरची मटण थाळी मित्रांनो तुम्हाला दाखवतो. मी घेतोय आता हातामध्ये. ही माझ्या बाजूला जे कदम बसलेत ना, या पहिल्यांदा कदमला देऊ द्या, कारण कदमला लागली भूक. त्यांचा जास्त चाललाय मागापासून तडाखा, मला मटण मागवा, मटण मागवा, मटण मागवा. आहा हा, झणझणीत रस्सा मित्रांनो, बिर्याणी, अंडन, मटण फ्राय, आळणं पाणी, तिखट रस्सा, कांदा, 2 रोट्या. आहा हा हा, झणझणीत नुसतं मटण मित्रांनो. बघितलं की तोंडाला पाणी सुटल मित्रांनो. असं तर मटणाचा बेत आहे नुसता. आणि काय सांगायचे, आम्हाला सुद्धा आलं, आमच्यासुद्धा ताटामध्ये आता म्हणजे आमचंसुद्धा जेवण आलं मित्रांनो. हॉटेल कौस्तुभ बघून घ्या मित्रांनो. इकडे मटण थाळी, इकडे निलेश कुंभार, जितेंद्र कांबळे, राज कदम. राज कदमनं खिशात मोबाईल ठेवला आणि जेवणाला स्टार्ट केला. आमचंसुद्धा जेवण आले मित्रांनो. आमच्यासुद्धा थाळी आल्यात. आमच्या चिकन थाळी आणि ह्यांची आहे ती मटन थाळी. कदमची आहे ती मटन थाळी, आमच्या आहेत चिकन थाळ्या. आणि विकास गेजगेनं मागवले पनीर मसाला. तर एक नंबर चाललं जेवण मित्रांनो. कसं वाटतंय बघा तुम्हाला. आत्ता मीच तुम्हाला सगळं माझ्या ताटातलं दाखवतो. ही तुम्ही चिकन थाळी बघा मित्रांनो. तर ही आहे अळणी पाणी एक आणि हे आहे तिखट पाणी, हे बिर्याणी आहे, ही कांदा, लिंबू आणि दोन रोट्या दिल्यात मित्रांनो. आहा, तर असं जेवण बघितलं मित्रांनो, कुणाला वाटलो नको. फक्त 220 रुपयामध्ये अनलिमिट खावा, कितीही रस्सा, कितीही तोंडात. आता एकदा चव बघतो. एकदम भारी लागायला लागले. तर मटण मित्रांनो सगळेजण खाणे. Nilesh Kumbhar, okay okay okay. Nilesh Kumbhar, सगळ्यांचं जेवण चाललंय आणि एक नंबर जेवण चाललंय मित्रांनो. सूरज, कसं आहे जेवण? ओके, एक नंबर आहे ना जेवण. आणि मित्रांनो कसं आहे आता मी तुम्हाला सांगतो. तर ह्या ठिकाणी हॉटेलला येण्यासाठी तुम्हाला फलटणवरून सातारा रोडनं पुढे यावं लागेल लोणंदकडे जाताना आणि तेव्हा तिथे तुम्हाला रस्त्यामध्ये हॉटेल मिळेल. हे एक नंबर जेवण आहे, सगळ्यात चांगलं जेवण आहे. आणि जेव्हा दणका आम्ही लावला आहे मटणावर प्लेटावर प्लेटा, प्लेटावर प्लेटा, रस्सा, बकेटभर रस्सा, कितीही खा. आता वाटतंय थोडा रस्सा संपत आलाय, रस्सा मागवावाच लागेल. आणि मित्रांनो खरोखर जेवण एकदम छान होतं. अवश्य एकदा तुम्ही एकदा या हॉटेलला एकदा भेट द्या आणि जेव्हा तुम्ही बघचाल मित्रांनो तेव्हा तुमच्यासुद्धा तोंडाला आत्ता पाणी सुटलं असेल. इकडे कदमला सुधरा नाही, खायचं कसं ते कळा नाही, निलेशला कळा नाही खायचं कसं. ओके, हाय आणि बायच चालेल निलेशचं. आता त्याचं खाणं बघा मित्रांनो, निलेश बघा बघा खाणं बघा बघा, तोंडातून सुद्धा बाहेर जेवण पडायला लागले रोटी. असं तर खाणं चाललंय मित्रांनो निलेशचं. काय मित्रांनो, आणि सगळ्यांचं जेवण मित्रांनो चाललंय. व्हिडिओ कसा वाटतोय मित्रांनो? आणि ही मित्रांनो आता माझं जेवण संपत आले जवळजवळ, म्हणजे आता मी बिर्याणी शेवटची चालली, तडाखा माझा बिर्याणीवर तडाखा लागला. बिर्याणी सुद्धा एक नंबर चवदार बिर्याणी आणि म्हणजे रोट्या खाऊन बिर्याणी आहे. तर मित्रांनो एकदा अवश्य एकदा भेट द्या. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटतो, व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.